महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बातमी जनसामान्याची वसमत येथे वंचित बहुजन आघाडीचे महत्वपूर्ण बैठक संपन्न येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येथे वंचित बहुजन आघाडीची महत्वपूर्ण बैठक संपन्न झाली या बैठकीला आजी माजी सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते या बैठकीला प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा अध्यक्ष जिल्हा महासचिव जिल्हा कार्य अध्यक्ष जिल्हा सचिव जिल्हा महिला अध्यक्ष माथाडी जिल्हा अध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष यांच्यासह सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते या बैठकीचं आयोजन वसमत वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष मुकुंद मामा करवंदे प्रवीण बारावते आणि सर्व वंचित बहुजन आघाडी वसमत यांनी केलं होतं जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते रमेशभाई भुजबळ मुकुंद करवंदे जिल्हाध्यक्ष प्रभावतीताई खंदारे कार्याध्यक्ष राजू इंगोले यांच्यासह अनेक मान्यवरांनी सखोल असं मार्गदर्शन केलं येणाऱ्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी चांगल्या प्रकारे यश मिळवेल यासाठी सर्व वंचित बहुजन आघाडीच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांनी जोमानं कार्य करावं असं सखोल मार्गदर्शन देखील करण्यात आले तालुका तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता यांना एक वंचित आघाडीचा एक कॉल होता तो कॉल म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थे संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपण ताकदीनं लढणार आहोत आणि जिंकणार आहोत हा संदेश देण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालो काय रणनीती असेल आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपली आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये श्रद्धा नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी यापूर्वीच स्पष्ट करून सांगितलेलं आहे भाजप व भाजपसोबत असणारे जे पक्ष पक्ष सोडून इतर सर्व पक्षांसोबत वंचित बहुजन आघाडी युती करू शकते त्यांचे जर जिल्हा पातळीवर जर प्रस्ताव आले तर सध्या काही संपर्कात आहेत का सध्या स्थानिक पातळीवर युती करण्यासाठी पक्ष नाही सध्या तर कोणी तसं संपर्कात नाही आहे परंतु ज्या ज्यावेळेस येईल त्यावेळेस उमेदवारांना काय आवाहन आपण कामासाठी येणारे जे उमेदवार आहेत त्यांना एकच मी सांगू इच्छितो की त्यांनी निवडणूक जिंकण्यासाठी जी रणनीती आहे पक्षांना वाढीची जी रणनीती आहे ती रणनीती त्यांनी आखावी आणि आपल्या सर्कलमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये योग्य कामाचं नियोजन लावलं तुम्ही आता बोलता बोलता की हेमंत पाटील यांना काय महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा हा विधान परिषदेमध्ये काल मांडला गेला आणि ते सांगता वेळेस माजी खासदार हेमंत पाटील यांनी बौद्ध व दलित यांना म्हणजे महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये एक हीन अशा पद्धतीनं एक अर्बन अर्बनी नक्षल हा शब्द प्रयोग इथल्या बौद्ध व इथल्या आदिवासी समूहाच्या लोकांना उद्देशून त्यांनी केलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे आणि ते हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊल टाकतील त्यावेळेस खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडी त्यांचा समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही भाषणामध्ये चोर पंचरायचा उल्लेख केला तर काय हे सल्ला देचर प्रत्येक पक्षामध्येच ह्या अशा काही गोष्टी असतात परंतु आम्ही पक्षीय संघटनेमध्ये मी हा इशारा देऊ इच्छितो की ह्या अगोदर ज्या काही गोष्टी झाल्या असतील त्या यापुढे कदापि सहन केल्या जाणार नाही सर्वांना क्रांतिकारी आज वंचित बहुजन आघाडी वसमत तालुक्याच्या वतीनं बैठकीचं आयोजन केलं होतं आणि या बैठकीमध्ये आम्ही सर्वांना सांगू इच्छितो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्यच्या निवडणुका ज्या असतील त्या निवडणुकीमध्ये आम्ही महिला आघाडीच्या वतीनं आम्ही पन्नास टक्के जागा मागून आम्ही लढणार आहोत आणि लढून प्रस्थापितांच्या विरोधात आम्ही सत्तेमध्ये जाणार आहोत गाव तिथे शाखा महिलांची शाखा हा आपला उपक्रम चालू आहे किती आतापर्यंत गावामध्ये शाखा आमच्या जिल्हाभरात म्हणजे हा उपक्रम चालू आहे आणि परवाच्या दिवशीच खरवड कळमनुरी तालुक्यामध्ये खरवड सर्कलची शाखा स्थापन झाली आणि अनेक गावामध्ये पक्षाचा वर्धापन दिन होता त्या दिवशी आम्ही एकाच दिवशी जवळपास चौदा गावांच्या शाखा स्थापन केल्या आणि जिल्हाभर महिला आघाडीचं काम आम्ही चालू महिलांना काय आव्हान असेल आम्ही महिलांना हेच आव्हान करू इच्छितो की ज्याप्रमाणे बाळासाहेब काम करत आहेत अंजलीताई काम करत आहेत बाबासाहेब म्हणाले होते की माझं हा वटवृक्ष आहे ते मी एका वाळवंटावरती लावला आहे आणि वाळवंटावरती त्याला फळं यायला नक्कीच उशीर लागेल परंतु ज्या दिवशी फळं येतील त्या दिवशी मात्र ती स्वाभिमानाची फळं असतील आणि ज्यांना कुणाला फळं खाण्याची घाई झाली असेल त्यांनी खुशाल पक्ष सोडून राजकीय विश्रामगृह येथे वंचित बहुजन आघाडी वसमत तालुक्याच्या वतीनं येणाऱ्या आगामी स्वा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये कार्यकर्ता संवाद बैठकीचं आयोजन या ठिकाणी वसमत तालुक्याचे तालुका, तालुका प्रमुख उत्तममा प्रवीण प्रवीणजी बाराते व त्यांची सर्व टीम या टीमने या ठिकाणी आज शासकीय विश्रामगृह वसमत या ठिकाणी गेलं होतं आणि या बैठकीस वसमत तालुक्यातील सर्व पदाधिकारी सर्व विंगचे पदाधिकारी सर्व कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडीवर जे बाळासाहेब आंबेडकरांचे जे बुजुर्ग कार्यकर्ते आहेत सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित दर्शवलेली आहे आणि त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वंचित बहुजन आघाडी हिंगोलीभरामध्येच सो या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरणार आहे आणि या निवडणुकीमध्ये नक्की नक्कीच वंचित बहुजन आघाडी यांना यश मिळणार आहे आणि ही खुनगाट या ठिकाणी आज कार्यकर्त्यांनी वसमतमध्ये बांधलेली आहे तर सर्व या ठिकाणी पदाधिकारी कार्यकर्ते व तसेच तुम्हा सर्व पत्रकार बांधवाचं या ठिकाणी वसमत तालुक्याच्या वतीनं मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो धन्यवाद व्यक्त करतो व हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो सर्वांचे धन्यवाद